श्रीराम समर्थ सात ऑक्टोबर त्याग हे खरे मर्म आहे सदाचरणाने राहणाऱ्या माणसाला खर्च कमी लागतो कारण खऱ्या समाधानाने पोट भरले की अन्नही कमी लागते मी हे वारंवार सांगतो कारण सदाचरणाचे नीती धर्माचे आचरण हा परमार्थाच्या इमारतीचा पायाच आहे पाया भक्कम नसेल तर त्यावरची इमारत जास्त दिवस टिकू शकणार नाही त्याप्रमाणे नीती जर सांभाळली नाही तर पुढच्या कर्माचा फारसा उपयोग होत नाही परस्त्री माते समान माना परद्रव्याची अभिलाषा बाळगू नका आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याग करा या तीन गोष्टींना फार सांभाळा परमार्थाची इमारत या तीन गोष्टींवर उभी करायची आहे नुसता पाया बांधून ज्याप्रमाणे घरात राहता येत नाही त्याप्रमाणे पायाशिवाय इमारतही उभी करता येत नाही राम करता ही भावना ठेवून परमार्थ व्यावहारिक राहणे बाजूला ठेवा आणि देवाला अनन्य भावाने शरण जा देवाला शरण जाताना सर्व विसरून जा, जा। समजा एखादा माणूस नाटकात राजाचे काम करीत असला आणि नाटक संपल्यावरही तो घरी येऊन जर राजासारखे वागू लागला तर त्याचा सर्व व्यवहार बिघडून जाईल त्याचप्रमाणे देवाला शरण जाताना मी मोठा भक्त विद्वान पैसेवाला ही सर्व नाती विसरून गेले पाहिजे कर्माचे फळ आपल्या हातचे नाही म्हणून त्याची काळजी करू नये हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही म्हणून आपण ना काळजी करतोच त्यासाठीच राहण्याची सवय करा कर्म करणे यात विशेष नाही आपल्याला कर्म, ना कर्म करा असे गीतेतही सांगितले आहे परंतु कर्म केल्याने पाहिजे ते फळ आपल्याला मिळतेच असे नाही म्हणून भगवंताला स्मरून कर्म करा आणि मग काय काय होते ते पहा हेच निष्काम कर्म भगवंताच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हे सर्व गीतेचे सार आहे जो समजून त्याग त्याग त्याला फायदा होईल संन्यास आणि दोन्ही आपल्या दो जवळ सुद्धा आहेत भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपण आपल्या आई बापाला सोडतो असा त्याग करतो हे काय कामाचे त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे भगवंताच्या प्राप्तीच्या आड जे येते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे हो या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी कोणत्याच गोष्टी बद्दल हवे अगर नको असे न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण आहे आजचे बोधवचन जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय राम, जै जै राम।